पोर्शे अपघात संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. पोर्शे अपघातासंदर्भात महत्त्वाची बातमी, Pune रक्त चाचणीमध्ये फेरफार प्रकरणी तावरे याला आता गुन्हेगार असं घोषित करण्यात आलेलं आहे. Dr. Ajay Taware आरोपी अशफाक तावरेचा सहभाग असल्याचं दिसतंय. गेल्या पाच महिन्यात दोघांमध्ये सत्तर फोन झाल्याची माहिती पोलिसांकडनं हाती आलेली आहे. अन्य गुन्ह्यांमध्ये तावरेंचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. महत्त्वाची अपडेट पोर्शे अपघात प्रकरणी समोर येते. Pune रक्त चाचणीमध्ये फेरफार या प्रकरणामध्येही मोठी अपडेट आहे. आरोपी अशफाक मकानदारच्या संपर्कामध्ये Dr. Ajay Taware होता आणि या दोघांमध्ये गेल्या पाच महिन्यांमध्ये जवळपास सत्तर फोन झालेले आहेत. त्यामुळे फक्त पोर्शे अपघातच नाही तर इतर गुन्ह्यांमध्ये सुद्धा Dr. Ajay Taware याचा सहभाग असल्याची माहिती समोर येते.